आरडोर सीड्स आणि Vikas hi-tech Nurseryच्या आज नर्सरीमध्ये मी आहे. या ठिकाणी भव्य असं एक अ, जे प्रदर्शन अ, मांडलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी इथं आल्यानंतर आज या क्षेत्रामध्ये काय काय प्रगती होते ते हे बघायला मिळतं. तुकाराम महाराज म्हणायचे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्याचा प्रत्यय या ठिकाणी येतो. आता फ- फक्त बैलासारखं राबून चालणार नाही, तर कमी कष्टामध्ये आपलं डोकं वापरून, तंत्रज्ञान वापरून चांगलं दर्जेदार उत्पादन घ्याय घेणं आणि बदलत्या काळामध्ये निसर्गामध्ये होणारे जे काही वेग फेरबदल आहेत त्याला प्रतिकारक्षम अशा प्रकारच्या व्हरायट्या शोधणे आणि त्याच्यातून उत्पादन घेणं हे एक मोठं आव्हान आज शेतकऱ्यांच्या समोर अ, उभं राहिलेलं आहे. आणि त्यामुळंच आज खऱ्या अर्थानं विकास नलवडे यांनी गेल्या तीस वर्षामध्ये एक शेतमजुरापासून सुरुवात केलेली त्यांचा झालेला त्यांचा प्रवास आज या अशा मोठ्या अ, म कंपनीमध्ये म्हणजे ज्याने साता समुद्रापार आपली अ, अ, आपली कीर्ती पसरवली आणि जगातलं सगळं तंत्रज्ञान या ठिकाणी बघायला मिळतं. अ, मला वाटतं की सांगली कोल्हापूरसारख्या भागामध्ये अ, अशा प्रकारचा एक उद्योजक असणं हे आपल्या शेतकऱ्यांचं भाग्यच म्हटलं पाहिजे की ज्याच्यासाठी आपण पैसे मोजून बाहेर जातो ते तंत्रज्ञान आपल्या दारात आहे, आपल्या शिवारात आहे. इथं येऊन शेतकऱ्यांनी त्याची अनुभूती घेतली पाहिजे. एवढं सांगतो की इथं आल्याशिवाय कळणार नाही भव्यता काय आहे. जसं आकाशामध्ये अ, झेप घेतल्याशिवाय आकाशाची व्याप्ती कळणार नाही, तसं इथं आल्याशिवाय शेती क्षेत्राची व्याप्ती तुम्हाला कळणार नाही. म्हणून शेतकऱ्यांनी जरूर या ठिकाणी यावं एवढाच मी सल्ला देईन.